चेष्टामस्करीतून डोक्यात बियरची बाटली घालून खून. वाई शहरातील आंबेडकरनगर येथील बाभळवन नावाच्या मोकळ्या मैदानात दिनांक 18 रोजी रात्री 12:30 वाजता पाच मित्रांनी दारूची पार्टी आयोजित केली होती. यामध्ये दारू पिताना झालेल्या चेष्टामस्करीतून दोघांनी एकाच्या डोक्यात बियरची बाटली आणि लाकडी दांडक्याने मारहाण करून खून केल्याची घटना घडली. राज अरुणकुमार सिंग वय वर्ष 26, राहणार जगताप हॉस्पिटलजवळ वाई असे खून झालेल्याचे नाव आहे. खून प्रकरणी प्रणीत गायकवाड राहणार परखंदी आणि शाकीर खान राहणार निळाकट्टा या दोघांवर वाई पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल आहे. वाई पोलिसांनी तपासामध्ये चक्रे ही गतिमान करत गायकवाड आणि शाकीर खान या दोघांना अटक केली. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार दिनांक 18 रोजी रात्री 11 वाजता राज सिंग, प्रणीत गायकवाड, शाकीर खान, हर्षवर्धन कारेकर, विनोद साळुंखे हे भेटले होते. त्यांनी दारू पिण्यासाठी एका हॉटेलमधून दारू आणली. दारू पिण्यासाठी ते आंबेडकरनगर येथील बाभळवन येथे बसले होते. शाकीर याने हर्षवर्धनला चापट मारली आणि शिवीगाळ केली. यामुळे हर्षवर्धन येथून निघून गेला. त्यानंतर राज, प्रणीत आणि शाकीर यांच्यामध्ये चेष्टामस्करीतून वाद सुरू झाला. हा वाद विकोपाला गेल्याने प्रणीत याने राजाच्या डोक्यामध्ये बियरच्या 2 बाटल्या फोडल्या. शाकीर आणि प्रणीत यांनी मिळून बांबूने राजाला मारहाण केली. विनोद याने भांडणे सोडवण्याचा प्रयत्न केला असता त्यालाही मारहाण करण्यात आली. या मारहाणीत राज रक्ताच्या थारोळ्यामध्ये निश्चित पडला होता. त्यानंतर प्रणीत आणि शाकीर या दोघांनी येथून दुचाकीवरून धूम ठोकली. बुधवारी पहाटे 3 वाजता हा खुनाचा प्रकार उघडकीस आला.
बब्बन, आपको कलेक्टर साहिबा के हाथों से इनामी घर मिल रहा है।
आपका घर बहुत सुंदर होगा ना?
अरे नहीं बेटा, हम तो बहुत छोटे आदमी हैं.
चाचू, don't worry, मैं बड़ी होकर आपके लिए और सबके लिए मजबूत और सुंदर घर बना के दूंगी.
कालिका सरिया लाना मत भूलना.
कालिका टीएमटी सरिया कंक्रीट से करे मजबूत जोड़ और भूकंप, जंग, आग से लड़कर घर को दे दीर्घायु.
कालिका सरिया मैं भूली नहीं.
बिटिया, आप कलेक्टर?
कालिका टीएमटी, फैसला जो मजबूत हो.